सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन, येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. त्रिमूर्ती कलेक्शन, थिएटर रोड, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवल्यात प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी यांनी हृदयविकारावर व्याख्यान दिलं आहे. श्री साईबाबा heart institute and research centre, Nashik तथा येवला तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर्स असोसिएशन व राधे हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने नाशिक येथील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. याप्रसंगी मोफत हृदयरोग व मधुमेह निदान तपासण्या देखील करण्यात आल्या. या शिबिरामध्ये 200हून अधिक नागरिकांनी सहभाग नोंदवला होता. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी येवला तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर क्षत्रिय तथा राधेय हॉस्पिटल येवला येथील संचालिका डॉक्टर संगीता पटेल यांनी विशेष परिश्रम घेतले. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
आरोग्य दिन, जागतिक आरोग्य संघटना जी आहे, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, त्यांनी 7 तारीख ही जागतिक आरोग्य दिनाची ठरवली, कारण त्या दिवशी त्या संघटनेची स्थापना झाली. तर ती स्थापना होण्याची गरज काय होती? तर दिवसेंदिवस लोकांचं आरोग्य ढासळत चाललेलं आहे हे निदर्शनास आलं. अनेक
धर्माधिकारी सर, पूर्ण महाराष्ट्र ज्यांच्या शब्दाशब्दाची वाट बघतो, ते आज आपल्यामध्ये आहे. इथं ते आपल्याला हृदयावर मार्गदर्शन करणार आहे आणि आपण त्यांचे पुस्तकं तर सगळे वाचलेलेच आहेत, पण प्रत्यक्ष सर स्वतः उपस्थित राहून आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. हा जो आहे याला सुंदर आणि अतिसुंदर योग असा म्हणावा लागेल. आपण सगळे नशीबवान आहोत की जे काही त्यांच्या वाणीतनं बाहेर पडेल, ज्ञानेश्वरासारखं त्यांच्या वाणीतनं जे काही बाहेर पडेल ते सगळं आपल्याला ऐकायचंय आणि त्याप्रमाणे वागायचंय. शंभरी क्रॉस करायचे सगळ्यांना.
महागडा फोन घ्यायचा आहे, फायनान्स करायचंय, येवल्यासारख्या ठिकाणी प्रीमियम फोनची सर्व रेंज पाहून हाताळून नंतर फोन घ्यायचा आहे का? नको रेटची चिंता, केवळ एका मिनिटात लोन आणि आपल्याच मालकीचा फोन. इतर ठिकाणी मिळणारा महागडा फोन येथे मिळणार स्वस्त. SK9 Yeola news संचलित SS mobile store, Rane petroleum शेजारी, नगर मनमाड महामार्ग, येवला. अधिक माहितीसाठी व ऑफर्ससाठी आजच आमच्या स्टोअरला भेट द्या.